अगं तू कशी जाते मी बघतीच ग. आ इळ घेईन कोय पाट्या घेईन, तुला काय तुला काय वाटतं?
जाणारच आहे का मी? जाणारच आहे.
कशी जाते बघते की मी.
हा, जाणारच आहे.
हा कशी जाते?
ए बापू ये.
कुणाची बाजरी कुठे?
बापू ये. कुणाची बाजरी खुडती म्हणजे काय तुझ्या बापाची आहे काय बाजरी? माझ्या रावरीच्या रानातली आहे बाजरी.
हा, जाऊनच दाखव तुम्हाला, जाऊनच दाखवते कशी जाते.
हा?
ए येळा घ्यायचा नाही रे, चल माघारी.
जाणार म्हणजे जाणारच आहे मी. तशी दादागिरी करायची नाही पण मी. हा, तू दादागिरी करायची नाही.
दादागिरी करायचं तुम्ही करता का? आम्ही बाजरी केल्या त्या आणि तुम्ही खडायला तुम्ही दादागिरी करता काय गं?
सर बाजूला. हा हा. पाठी घ्यायची नाही हातात.
घ्यायची नाही म्हणजे मीच दिले आता पैसे.
का तो पैसे दिले का हे? हा, सोड.
पाट्या आमच्या इथे पाट्या.
घे घे.
हा
हो का? तुला बाजरीत खुश देत नसते मी.
नाटकं करते का गावी?
हा
हो तिकडं.
कुठं कुठं चालली आहेस तू?
तुला मी चालली आहे चालली.
हा येळा घे की तू.
तुला जातीयच बघते ती येळ आणाय पाच दिवस काय जाऊ तिकडे बसवायचं, बसवायचं.
अरे पसरायचं.
थांब थांब, येळा घे तुम्ही.
आता तू पसरलीस ना?
कुठं जाते येळा? हा
आता बी पसरत की. आता कशाला आयती बाजरी खुडायला लागली?
आम्ही कष्ट केले ना बाजरी खोऱ्या न्याट आहे.
खुडीला, खुडीला. आणि आम्ही खुडू देऊ काय?
हा याड लागले का आम्हाला कष्ट करायला?
नाटकच करायला लागली का? जावा तुम्ही मात्र हिंडवणी, आम्ही तवर बाजरी एक दोन वापर खुडती. कशी खुडते बघते का मी? मी हाय तवर तुला, मी मारली तर तू गेली त्या.
नाही नाही, अगं माझा नवरा गेला, तुम्ही दोघं माझा दादा झाला काय?
हा दादा झाला काय म्हणजे?
हा, दादा झाला माझ्या.
मग तुम्हाला खुड देऊ काय बाजरी? हा अगं खुरपायला बसले होते की घरात.
कुठं म्हणजे काय तुझे आहे का? तुझे आहे का?
हा माझे माझे फकडीची कोण म्हणतो कोण नाही माझी बघू.
हा तिला येऊ येऊ दे तिला हे करायचं.
हा, सगळं तुझं रान आहे, सगळं तुझंच रान आहे, सगळं तुझंच रान आहे.
माझंच आहे.
हा, सब पहिल्यापासून जाडगाव करतच आली आहे तू.
हा अगं पेरायला खुरपायला कुठे गेलतीस? पसरली होती की घरात दारं लावून.
पसरली अगं, झालं ना माझं सगळं गबाळ दाबलं का?
हा हा म्हणून पसरली.
गाडी पाहिजे, जमीन पाहिजे, घर पाहिजे, सगळं पाहिजे, आणि अजून माझं थोबाड दिसतंय ज्याला त्याला.
आणि आता आलीस काय बाजरी घ्यायला मग? हा आता चांगली बाजरी बघून येतीस काय मग? तू आभार तुझंच दिसणार करून.
हा, आ, कशी जाते?
हा कोण यायचं तुझा नवरा येत नाही, कोण होती कशी जातेस मला बघायचंय.
अगं तुझा नवरा आणि तू एका मेळानं माझा नवरा गेला की तुम्ही भांडणं करता. नवरा होता तेव्हा काढाय काय मरत होतीच मी?
करता म्हणजे? हा भांडणं काढा म्हणजे तू बाजरीकडे गेलीच नव्हती, बाजरीकडे तू गेलीच नव्हती.
आ, घरात घुसून बसलीच की.
जा की बाजरीकडे, तुझा पाय कशी मोडती बघते मी आता.
अम्बो, अगं मी काय भेट नाही, अगं मी भेटच नाही तुला.
हा आज तू बाजरीकडे जाऊन दाखव वागणे. हा आणि मी तुला भीती वाटतं काय होय का?
हं. तुला काय वाटतं?
कुत्र्या आणि बुकती म्हणती मला होय का?
आणि बुकतीच की तू, बुकतीच की.
कुत्र्याची चाल आहे बुकायची बी. तुला धावती कशी बुकती या?
हा हा, दाव की मग.
मी बुकत नाही, मी करून धावत असती.
हा, करून दाव, दाव करून.
हा कशी जाते बाजरीत मला बघायचीच आहे तू.
आणि अगं मी नाही बाजरी खुली, तुला बी खुडून देत नाही. ए बाजरी नाही, रानातच पुजून घालणार आहे.
खुडून कशी नाही? अगं मी अशी ना अशी महालक्ष्मी आहोत तर मी बाजरीत खुडत नाही आणि तुला बी खुडू देत नाही मी.
हा, नको खुडू. आणि बघ, मला बी खुडत नाही, तुला बी खुडून देत.
महालक्ष्मी आल्यावर मी बाजरी सगळी खुडून टाकणार आहे. आणि तुला भीती काय मी?
तू कावा खुडायचा बघ.
मी खुरपायला मी तिथं भिली नाही कुणाला, खुरपायला नाही तिथं खुरपू नको म्हणून सांगायला होय का? हा
नाही नाही, अगं तेव्हा लय भांडणं केलं नव्हतं. तू आता स- सगळी दादागिरी करायला लागली ना, म्हणून आता काय करायचंय, तू बाजरी मला खुडून दिली तर तुला बाजरी खुडून देणार.
हा आणि तुमची दादागिरी. तू मला एक सांग, तुझा नवरा लय नाचतो ना भावीसा भावीसा जमिनीत भावीसा हाय, मग शरदा मसरातला भावीसा कुठे गेला?
आता त्या दिवशी दहा हजार रुपये घेऊन बसलीस की, गोळा करून सगळं मोबाईलात घातलंच की, त्याचा आणून तुझ्या नवऱ्यानं बाजार खाल्ला.
दहा हजार झाले काय का? मसरा जायचं टाक, चल मसरा जायचा टाक. अजून त्यातलं मला तीस हजार दे आणि मसरा जायचा टाक.
आ आ, नाही, आ, तो केलं का मसराचं काम? मसराचं तो काम केलं का?
काय केलं का मग? काम केलं का म्हणजे?
आ, केलं का मसराचं काम?
भावीस आहे ती, भावीस आहे, भावाला चुकला नाही पहिल्यापासून मसरा आहे ती.
हा, मग हे बी भाव हे बी चुकत आहे.
हा हा द्यायचं कसं?
देते का बाजरी खुडून मका की मका, मग तुला मसर देते दोन मी.
आधी मसरा, आधी मसरा द्यायची. मका डोळा ठेवू नकोस तू, तुझा डोळाच काढेल बाहेर.
हा आ मग तू मसरा डोळा ठेवू नको.
मका डोळा ठेवलास म्हणजे आता.
माझ्या नवऱ्याचं गुडघ्याला गुडघे गेले की मसर राखून पावसा पाण्यात.
हा तर तर गुडघा गेला, तो धरून बसलीस ना त्यांचं गुडघा.
आ हा गुडघा धरून बसली.
गुडघा ना गुडघा गेला, म्हातारा झाला असेल नवरा आता.
हा पाऊस गेला तर तुझा नवरा जातोच का?
हा
तू जातेस का घरात? पालथं पडतेस की.
आमचा काय संबंध आहे?
हा
तुम्ही काय येता? दूध दिलं का मसराचं आम्हाला? हे का नको म्हणलीस म्हणजे
आ, तू नको म्हणलीस, मी भरून आणून ठेवतो वतलंच. आणि आता कशाला बोंबलतेस?
आम्हाला तुमचं दूध नको का? अर्धा लिटर दूध देते.
हा मग नको तर बस बोंबलत, नको तर बस बोंबलत.
माझी मोठीच्या मोठी तीन लेकरं आहे, अर्धा लिटर दूध देतीस काय मला?
एका डेरीत ना आणि लेकरासनी घाल ना काजू बदमा घाल, तुम्ही खा.
हा
हा मग दूध नाही म्हणल्यावर ती खाऊ
मी माझ्या लेकरासनी घालती, काय करायचं माझी मी बघती. पर तुला मी बाजरी शाप जाऊ देत नाही, मका तुला बघू सुद्धा देत नाही.
कर, काय करायचं? अग बघते काय डोळा काढून देतीस का?
हा बघू सुद्धा देत नाही तुला मकाकड.
बघतीस मका काढ, काय डोळा काढणार आहे काय माझं? हा काढ बरं ये.
डोळ्यात काढणार आहे तुझं. तू बघत नुसती मकाकड, मका डोळा ठेवू नको तुला सांगते या.
हा काय अगं बघ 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 अग मकाकडेच बघती.
हो बघते, तसला फालतू धंदा लावू नको माझ्यापाशी, तुला सांगते.
हा हा, मग फालतू धंदा तो बी करायचं नाही माझ्या संग.
हा हो बघते नि हो की करते.
हा आ कोण शेजारा पाजारा आलं तर बकरा बघतोय का? बघितलं म्हणून काय तुझे मस मका उचलून येतोय का कोण?
मका डोळा ठेवते तसं बघाय म्हणत नाही तुला.
हा
तू काय बोलतेस तर आजपीच आहे का?
आ तुला हाय आज पीच का?
हे का आजपीच आहे का?
आ डोळा ठेवते म्हणजे काय डोळा ठेवते काय?
काय बोलतीस तू?
तोडून घालते काय मसराला मी?
हा माझा मका डोळा आहे तुमचा नवरा बायकोचा.
हा आमचं आ मग तुझा डोळा कसा माझ्या मसरावर आहे?
मसरासनी मका घालायची, मसरासनी मका घालायची. माझी चांगली मका आलेली बघवा ना, कष्ट कराय का हातापायाचं नांगर होतं का?
अगं मग मसरावर कसा तुझा डोळा आहे? आ आ तुझ्या काय हातात पायाचं नांगर होते काय मसरा राखायला?
हातापायाचं नांगर होतं तुमच्या कष्ट करायला?
बावीसा भाव करते बघ, शरणाचं पैसे दे म्हणतेस.
आम्ही त्याचा दूधच खात नाही, आम्ही काय राखू मसरा? आ आम्हाला तुम्ही शाप दूध देत नाही त्याचं आम्ही का बरं हे करू?
आ तू नको म्हणले परत तू कशाला बोंबला येते तुला?
हा? नको म्हणली म्हणजे तुम्हाला तेवढंच पाहिजे तर अर्धा लिटर दूध द्यायचं, कब्बर दूध द्यायचं, मनानच घेत नाही.
आ आ, मग नको. अगं तेवढं तर देत होते, तेवढं तर देत होते.
हा आणि मी हाय केवढी इर्षीवान, मी इर्षीवान आहेच. हा तुमचं नमून मी तुम्हाला मुजरा घालणारातली नाही.
मसरांना नाही दूध दिल्यावर काय डेअरीत घेऊन येऊन तुला द्यायची होती बे.
तुम्हाला वाटत असेल नमून मुजरा घालेल आणि दूध घेईल मागून, मला तसलं येत नाही.
आ
मी विकत आणील दूध. हा पैसे मला असं नाही नसू दे नाही, मी उपाशी राहिला.
आणि बाया तू पैसे नाही. हा नाही ना पैसे नाही तू.
मी पैसे नाही, माझे झाड आहे, मी हरवलं का असं गदा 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 हातरून येतं या.
मग जाण नाही तू गबाळ दाबलंय आमचं म्हणून तू पैसेवानच आहे ग.
हा होय का? तुला गबस म्हणते,
हा
तुला लाज वाटते का?
गबाळ गबाळ सारखं करू नको.
बाळा म्हणते आ
अय, मला
गबाळ करते
लय नाटक्यात बोल नकोस,
बोलली नाही मी, मला बोलली नाही.
गबाळ
हा भाव गेला इथं बोंबला आला काय?
नाटक्यात बोल नकोस तू, ना नाटक्यात बोल नकोस तशी.
हा नाही ना भाव
हा
तो
आला काय
तुला लय सुचा लागले का का आमचं खाऊन?
घालायला आणि हिथं अजून
हा, आम- आमचंच तुम्ही गबाळ
हा
दादागिरी करायला थांबलीस काय?
दाबलं, दहा हजार रुपये खाल्ले, लाज वाटते का आला?
तुला लाज वाटते का?
तुला लाज हात हलवतीयस गचकाळे.
हा ए पुण्य, तुला बोलली नाही. हा तुला बोलली ना मी, तू गप्पच बसायचा.
असं असं कसं हात हलवते? घे की तुझा हात तुझ्या थोबाडा हाणून.
हा तुझ्या घे या तुला धावते.
हात हलवतीयस, गचकाळपणा करतीयस.
तूच गतकाळी आहेस म्हणून तर नवऱ्याला बांधाय थोबडा लावतीस. मी तसं माझ्या नवऱ्याला लय बांधणार.
नाही नाही, नवऱ्याला तुझ्या दात्या मारायला जायला लागतं तिथं.
हा
पायाचं नांगर होतं तुझ्या नवऱ्याचं ना, त्यामुळे तू लावलं. हा हा.
हा माझं होते तर नाही. आता तुम्हाला भाकरी काढून घालायची नाही का मी जनावराकडे गेल्यावर?
अगं खाल्लंच की आयतं माझं पळवून नेऊन टोपल्यातलं खाल्लंच.
हा हा मस्त तुम्ही
खायचं तवा
तुला
पिलीस,
वर पाडलं,
तुला
दूध नाही तेवढं पिलीस वाटलं.
वर पाडलंच मस्त.
हा
अजिबात तुला रानात नव पाऊल सुद्धा ठेवू देत नाही.
वर कोणी वर पाडलं ते देवाला माहित आहे.
आता मी बी पा- तुम्ही मला मका बाजरी काढून देत नाही ना, तुम्ही बी कसं बाजरीत जाताय मी बी बघते आता.
कोणी कुणाचा कष्ट घेतला, कोणी कुणाचं वर पाडलं देवाला माहित आहे.
हा बघ की,
कशी बाजरी देते मी
जावा बाजरीत तुम्ही.
हा
बघतीच.
हा मी बी तुम्ही बाजरीत कसं जाताय बघ.
कशी कशी ते बघतो.
कोण तुझा नवरा कसला तू तू कसं जाते मी बघतीच.
हा हा बघच बघ तू बी.
हा मी एकटी भारी आहे या.
हा भारी आहे या.
हा लय म्हण नको, ही भुकल कुत्र बकऱ्याला तसलं बोलायचं नाही कुत्र तू आजची लोकांच्या तुकड्यावर पाळणारी.
हा भारी आहे भारी आहे. हा हा तुझं आहेस, फक्त दुसऱ्याला म्हणायला.
हा, लोकांचा कचा कचा गिळलं तर आता इथं नाटकं करायला लागलीस काय? कुणाला तुकड्याच्या मी देत नाही मी. कुणी मला थापून एक तुकडा घातला नाही.
होय होय, मी देत नाही या. सगळ्या गिळल्यात की का बाळ खाल्लं?
हा, लेकरा बाळासकट नवऱ्यासकट ह्यांना करू करू घातलं म्या.
आ? हा, करून घातलं हातातून आगा झालं करणाऱ्यांचं.
माझ्या कारकिर्दीत घातलं म्या. हा, आजपत्र बी सासूच्या जीवावर खाल्ला, पुन्हा नंतर बी म्या घातलं ह्यातनी.
हा. अगं तुला बी घातलं ना, बिना खाता मरली असतीस तर गेली असती वर थोबाड करून.
पाच सहा महिन्यात, पाच सहा महिन्यात भांडणं काढली ना. हा, वरीस होऊ दिली नाही, वरीस सासूला मरून भांडणं काढली कशावनं नाही कशावनं.
हा हा, आ, तोच काढलीस भांडणं.
हा, घालायला लागतंय ना दिराला जावाला घालायला लागल म्हणून तो भांडणं काढलीस पुन्हा.
तुला वाटत ये वैर राहिल्यावर लय का बाई मिळतं? हा. हं.
आणि एकटी बसलीस बोरातल्या आईवानी. नवरा लेकरा सांभाळाय घालवली जावाकड.
जावं लय मॅट होतं ना नवऱ्या दिराकडून माझं काम करून घेतलं नवऱ्याकडून.
हा, मॅट होतं ना. नाही नाही, तो मॅट दिलतस ना.
नाही नाही, नवऱ्याकडून काम करून घेतलं तेव्हा.
हा, तर नवऱ्यानं तुझ्या माड्या बांधून ठेवल्या.
आ आ, माझ्या लोक घर बांधलं का फिरत होते का रिकामी?
नवरा नवरा करते, पोट आहे का तुझं? नवऱ्यानं काम केलं, नवऱ्यानं काम केलं.
मग मग केलंच की का?
हा, मसरा बी माझ्याच नवऱ्यानं लागली, शर्ट माझ्या नवऱ्यानं लागली, काम बी केलं आणि आम्ही काय गटर काढली काय? होय का?
फिरायला जात होती गाडीत, फिरायला जात होती.
हा, फिराय.
बोल की आता.
अगं तू जा ना फिराय, जा की फिराय जा.
आ जा फिरायला का? माझ्या नवऱ्याला येत नाही की गाडी?
मग मला कसं सांगते?
आ
तुझा नवरा हाय असतानाच बायावानी.
आ तुझा नवरा बरा बायाने पळून आला की सांगूला ते शिकवायला लागले.
हा, काय पळून आला?
आ
आम्हाला तुमच्या तुम्हाला देऊ काय वर पडून सगळं, होय का?
हा, वर पडू काय वर पडायचं होतं?
म्हणजे पळून आला नाही म्हणशील. हा, काय नाही होता घर नाव करायचं.
त्यात काय लिहिलं होतं? आ फक्त आईचं नाव क- कमी करून सगळीकडे नावं लावायची होती. काय स्वतःच्या नावावर लिहिलं, तुमच्याकडे आम्ही कपट नाही.
हा, सगळीकडे नालायची पैलवानाला बसून तर माझ्यावर ही करायला लागली दादागिरी.
हा, इथं म्हणजे ए, गाडी पहिल्यांदा नावावर करून दे, माझे चाळीस हजार रुपये टाक, गाडीची वाटणी दे, मसराची वाटणी दे.
हा, मग टाकायचाच टाकायचाच द्यायचीच वाटणी तुम्हाला.
अगं सगळं खायला पाहिजे स्वतःलाच.
कशाला द्यायचं मग आम्ही?
आ
हा, कसं पाहिजे द्यायचं आम्ही तुम्हाला?
आ- आम्ही का बरं द्यायचं मग तुम्हाला?
आम्ही कष्ट करतो, तुम्हाला देऊ काय बाजरी?
का बरं द्यायचं आम्ही मग तुम्हाला?
करायचं काही मधलं रान किती ते पडा काय पेरायचं की त्यात?
आ, पेरू नाही तर तिकडे आमचं राव, तुला काय घेणार आहे?
हा, अगं, हाताचं नांगर किती की मोडतात हात पाय.
हा, अगं मोडू दे हात माझं, पाय मोडू दे.
हा, लोकांचं आयतं कसा कसा घ्यायला नाही तर मोडत.
नाही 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 नाही, मला लोकांचंच खायचं सवय आहे.
लोकांचंच खायची सवय आहे.
हा.
हायच की लोकांचं खायची सवय. कधी का बिन खात आहे लोकांचं खाल्लं म्हणून तर एवढी झाली यात लोकांच्या जीवावर खाऊन. आयती चालली बाजरी खुडाय कुशाल टपन पाटी आणि इळण घेऊन. हा, आणि मी खुडाय जाऊ दे वाटतंय मी म्हणते त्याचं कुत्र बकले आणि बघती ह्यांच्यात काय धमक आहे तुम्हाला? जाऊ ते धमक एक एक जाऊनच जावा मला बाजरी तुम्ही. मग मी हाय तुम्ही हाय. नाटकं लावले ती चांगली गप बसतय माणूस. ती लई चारसट हेरायला लागले ती. यानं.